आषाढ महिना म्हटलं की आठवतं ते आषाढी एकादशी, पंढरीची वारी आणि आषाढीचं तळण. तर चला आज बनवूया आषाढ विशेष खुसखुशीत गव्हाच्या कापण्या. 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या, अजिबात चिवट आणि वातड न होणाऱ्या आणि खायला एकदम भारी. त्यासाठी इथे गूळ आणि पाणी एकत्र करून आपण हे गॅसवरती गरम करून घेऊया गूळ विरघळेपर्यंत. गूळ विरघळला की आपण हे पाणी गाळून घ्यायचं आहे. आता इकडे मी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये टाकले बेसन, मीठ, सुंठ पूड, बडीशेप पूड आणि थोडासा जायफळ किसून टाकलाय आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मोहनासाठी गरम तेल टाकलंय आपण. हे गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याने मिक्स करून घेऊ. आता थोडं थंड झालंय, हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आपलं मोहन सगळीकडे लागलंय का नाही हे ओळखण्यासाठी आपण थोडंसं पीठ हातात घेऊन असं मुठीमध्ये दाबून बघायचं. ते घट्ट झालं की समजायचं आपलं मोहन सगळीकडे व्यवस्थित लागलंय. आता हे गुळाचं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालंय, ऑलमोस्ट सगळंच पाणी मी वापरलं इकडे. 10 मिनिटं पीठ झाकून ठेवलं होतं. आता हे पीठ आणखी थोडं मळून घ्यायचं पोळपाटावरती आणि याचे गोळे करून घेऊ आपण. आता हा गोळा लाटून घ्यायचा आहे. हा शक्यतो चिटकत नाही पोळपाटाला, जर चिटकत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ आपण लावून लाटून घ्यायचं आहे. वरून खसखस पेरूया आपण, म्हणजे हे दिसायलाही छान दिसेल आणि त्याचा फ्लेवर पण चांगला येईल. आता ही खसखस तेलात निघू नये म्हणून आणखीन एकदा थोडंसं लाटून घेऊया. रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य मापासहित मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जास्त जाड किंवा पातळ लाटलेलं नाही आहे, थिकनेस बघू शकताय. आता हे कापणीने कापून घेऊया. हे चाकूने कापले तरी चालतं, पण ह्या कोरणीने थोडासा डिझाईन छान येतं म्हणून मी कोरणीने कापा लागली आहे. आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण ह्या कापण्या कट करून घेऊया.
आपल्या कापण्या तयार झाल्यात, आपण ह्या तळायला घेऊया. इकडे कढईमध्ये तेल गरम झालंय, आपण ह्याच्यामध्ये कापण्या सोडूया. तेल चांगलं गरम करून गॅस एकदम मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, म्हणजे कापण्या आतूनपर्यंत व्यवस्थित तळतील. तुम्ही बघू शकताय मी अजून झारा पण लावलेला नाहीये, कापण्या किती छान फुलून वरती यायला लागल्यात. गव्हाच्या कापण्या हा जरी पारंपरिक आणि कॉमन पदार्थ असला तरी त्याची प्रत्येक घरची एक आपली आपली रेसिपी असते. मी माझ्या घरची रेसिपी इथे शेअर करत आहे. कापण्या आलटून पलटून सगळ्या बाजूनी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची आहे. मोठा ठेवला की ह्या कापण्या वरून ब्राऊन होतील आणि आतून कच्च्याच राहतील. अगदी 8 ते 10 दिवस पण ह्या कापण्या अशाच खुसखुशीत राहतील, अजिबात वातड किंवा चिवट होणार नाहीत. आपल्या कापण्या तळून झाल्यात, आपण एका चाळणीवरती ह्या काढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.